प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देशभरात सुरू आहे. अनेक राजकीय पक्ष पूर्ण ताकदीनं ह्या निवडणुका लढवताना दिसत आहे. मात्र काही पक्ष निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन साधण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीने लोकशाहीचे सामाजिकीकरण करण्याच्या हेतूने सर्व जाती धर्मातील घटकांना उमेदवारी दिली आहे. इथं लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यांनी अल्पसंख्याक समुदायाला उमेदवारी दिलेली नाही. वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी देताना जातीचा समतोल साधलेला दिसतो. यामुळे लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या या व्यापक भूमिकेमुळे त्यांना जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीने लोकशाहीचे सामाजिकीकरण करण्याची घेतलेली व्यापक भूमिका आगामी काळातील राजकारणात एक पथदर्शी उपक्रम ठरणार असून वंचित बहुजन समाजाला सत्तेत घेऊन जाण्यासाठी या पक्षाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जातीनिहाय दिलेले उमेदवार म्हणजे मराठा समाजाचे 4 उमेदवार, OBC वर्गाचे 10 उमेदवार, अनुसूचित जातीचे 7 उमेदवार, अनुसूचित जमातीचे 4 उमेदवार, ब्राह्मण सवर्ण समाजाचे 2 उमेदवार, मुस्लिम समाजाचे 4 उमेदवार आणि लिंगायत समाजाचे 4 उमेदवार अशा विविध जाती समूहांना लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी प्रकाशजी आंबेडकरांनी उपलब्ध करून दिली असून त्यांच्या ह्या अनोख्या सामाजिक इंजिनिअरिंगला महाराष्ट्रात भरघोस प्रतिसाद मिळताना दिसत आहे. तर दुसरीकडे कल्याण लोकसभेसाठी ठाकरे गटाची रणनीती ठरत नसून आता पक्षाने 2 उमेदवार जाहीर केले आहेत. शिंदेंची शिवसेना व ठाकरेंची शिवसेना यांच्यातील युद्ध दिवसागणिक पेटू लागले आहे. मागील महिन्यात ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांचे नाव जाहीर करून स्थानिक उमेदवार दिल्याची मोठ्या प्रमाणात जाहिरात करण्यात आली. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच दुसऱ्या दिवशी ठाकरे गटाने आपला अजून एक उमेदवार रिंगणात उतरवला आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी महापौर रमेश जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. रमेश जाधव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यामागे उद्धव ठाकरे यांची रणनीती काय या अद्यापही समजू शकले नसले तरी पक्षाकडून आलेल्या आदेशाचे पालन करत मी उमेदवारी अर्ज दाखल केल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच अर्जात एखादी त्रुटी राहिली तर खबरदारी म्हणून मी अर्ज दाखल करत असून गरज पडल्यास पक्षाकडून योग्य त्या उमेदवारी अर्जासोबत AB form लावला जाईल असंही ते म्हणाले. एकीकडे वैशाली दरेकर यांच्या विरोधात पक्षातील अंतर्गत कार्यकर्त्यांची नाराजी तर दुसरीकडे सहयोगी पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना डावलून त्यांची ओढवलेली नाराजी याचा परिणाम म्हणून तर पक्षाने रमेश जाधव यांना अर्ज करण्याच्या सूचना केल्या नसाव्यात ना, अशी संभाव्य शक्यता ही वर्तवली जात आहे. कारण खासदार शिंदे यांच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची शिवसेना असा मोठा मोठा लवाजमा पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा होऊन 15 दिवसाचा कालावधी उलटून गेला असला तरी त्या एकट्या प्रचार करताना दिसत आहे. त्यांच्यासोबत महिला आघाडीची संख्या फारशी पाहायला मिळत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून कल्याण लोकसभेसाठी स्थानिक भूमिपुत्र द्या अशी मागणी होत असताना वैशाली दरेकर यांचं नाव पुढं आलं, परंतु ही गोष्ट ठाकरे गटाच्या फारशी पचनी पडलेली दिसत नाही. त्यातच जुन्या जाणत्या शिवसैनिकांना डावलून दरेकरांना दिलेली उमेदवारी देखील ठाकरे गटाच्या नाराजीचे कारण होते. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील म्हणजेच काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देखील सोबत घेऊन वैशाली दरेकर काम करत नसल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भात वैशाली दरेकरांना पत्रकारांनी विचारणा केली असता त्या म्हणाल्या की प्रचार सुरू असून कार्यकर्ते काम करत असल्याचे त्यांनी म्हटले. वैशाली दरेकर यांच्यासोबत कार्यकर्ते प्रचार करताना म्हणजे इतर मित्रपक्षांचे कार्यकर्ते प्रचार करताना दिसत नाहीत. तसेच मागील विधानसभा निवडणुकीतही शिवसेना ठाकरे गटाकडून सुभाष भोईर यांचे नाव जाहीर करून मागं घेण्यात आलं होतं आणि ह्या मतदारसंघात ऐनवेळी माजी नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. मात्र रमेश म्हात्रे यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे आता वैशाली दरेकर यांच्याबरोबरही असेच काही होणार नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.